बघा ना, बिर्याणीचा तांदूळ वगैरे कसा खुललेला आहे मस्त आणि खूप टेस्टी तर आहेच, पण दिसायला पण तेवढीच सुंदर आहे आणि खाल्ली तर तुम्हाला नक्कीच कळेल की ही बिर्याणी कशी आहे. एकदा करून नक्की बघा आणि कमेंट करून सांगा बिर्याणी कशी झाली. यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे व्हेज बिर्याणी. तर चला आपण व्हेज बिर्याणी बनवूया. पातेलं मी गरम करायला ठेवले, आता तेल टाकून घेऊया. तर चला आपण तेल टाकून घेऊया. पातेलं गरम झालेलं आहे, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तर हा कांदा मी अर्धा किलो कांदा घेतलेला आहे, उभा चिरून. आता मी सगळं टाकते आणि तो छान असा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे फुल गॅसवर. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी आधीच सगळं साहित्य दाखवलेलं नाही आहे नेहमीसारखं, त्यामुळं स्किप करू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला रेसिपी कळणार नाही. धन्यवाद. कांदा चांगला लाल झालेला आहे आपला. तर आता हे मी मोठे मोठे 4 टोमॅटो घेतले होते बारीक, एकदम बारीक चिरून ते टाकून घेते आणि हे सुद्धा चांगले नरम होईपर्यंत भाजायचे त्यात. चांगलं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे सारखं आणि हे सगळं नरम झालं पाहिजे. इकडे मी तांदळाला पाणी गरम करायला ठेवलेले आहे आणि ह्या पाण्यामध्ये मी आता मीठ टाकणार आहे चवीनुसार. तर हे 3 चमचे मीठ टाकते मी 1 किलो तांदळासाठी आणि अर्धा लिंबू पिळून घेणार आहे त्या पाण्यातच आणि चांगलं पाणी उकळून द्यायचं आहे. आता हा 1 किलो तांदूळ घेतलाय मी बासमती. आता त्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि पाण्यामध्ये भिजवायचा आहे. चिरून ठेवलेला पुदिना मी टाकते त्यामध्ये आणि आता चांगलं मिक्स करून घेऊया एकदा. चांगला घेते मी पावशेर गाजर घेतला होता, आता तो टाकून घेते आणि एकदा परत हलवून घेऊया. धुवून टाकते मी आता त्यात ते सुद्धा टाकते. मी आमच्या आवडीनुसार सगळ्या भाज्या घेतल्यात. फ्लावर आम्हाला आवडत नाही म्हणून आम्ही टाकला नाही, तुम्ही टाकू शकता. आणि सगळे परत एकदा हलवून घ्यायचं.
आता वाटाणा घेतलाय तो टाकून घेते आणि सगळं एकत्र करूया. आता आपण मस्तपैकी हलवून घेऊया सगळ्या बाजूने. कसं मस्त दिसतंय बघा आणि अजून सुद्धा छानच दिसणार आहे बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा व्हेज बिर्याणी, अद्रक लसूणची पेस्ट चांगली कच्चापणा जाईपर्यंत चांगली परतून घ्यायची आहे, तेलामध्ये भाजून घ्यायची, त्याचा वास गेला पाहिजे. चांगलं हलवायचं 1-2 मिनिटं. भाज्या टाकलेल्या आहे आणि मस्त तेलात परतून घेतल्यात. आता मी तुम्हाला मसाले दाखवते, आधी दाखवले नव्हते. ही धना पावडर आहे, हा घरगुती मसाला आहे, गरम मसाला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे, हळद आहे आणि मिरची पावडर आहे आणि हा घेतलेला आहे बिर्याणी मसाला. तर एवढं सगळं मी एक सोबतच टाकणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. हे पहा, आत्ताच बिर्याणीचा वास खूप छान सुटलेला आहे. तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करायला विसरता, प्लीज विसरू नका, आठवणीने सबस्क्राईब करा. हे पहा आपली व्हेज बिर्याणी कशी होणार आहे, मसाल्यावरूनच तुम्हाला अंदाज आला असेल. आता अर्धा पाव दही घेतलंय मी, हे टाकून घेते. आणि आता सगळं आपण टाकलेलं आहे, फक्त आपलं पनीर शेवटी टाकूया आपण. एकदा सगळं हलवून घेते परत, खाली लागलं नाही पाहिजे. पाण्याचा अजिबात मी वापर केलेला नाही, लक्षात ठेवा. आपण पाणी उकळले भाताला ठेवलेलं, आता आपण त्यात भिजवलेले तांदूळ सोडून घेऊया. हे पहा तांदूळ, झाकण ठेवायचं उकळी येईपर्यंत, जास्त शिजवायचा नाही. 99% तांदूळ शिजवायचा आणि मग झाकून खोलून पाहूया. तांदूळ आपला चांगला शिजलेला आहे, आता आपण पाणी काढून घेऊया. तर आता आपण भात टाकून घेऊया. तांदूळ वेळून घेतलेत मी आणि आता हे पनीरचे तुकडे शेवटी टाकते, कारण तुकडे पडू नये म्हणून शेवट ठेवले होते. आणि हलक्या हाताने एकदा हलवून घेऊया. मी आता 2-3 थर लावणार नाहीये, एकाच थरात हे करून बिर्याणी करणार आहे. तर आता हे सगळं मिक्स करून मी हलवून घेतलं एका बाजूला आणि आता आपण तांदूळ टाकून घेऊया. हे बघा तांदूळ कसा मस्त फुललेला आहे. जुना तांदूळ होता आणि छान असा फुललाही नुसता, केवढे मोठे मोठे झालेत शिजून. तांदूळ शिजवताना योग्य ती काळजी घेतली तर तांदूळ छानच राहतो तसाच, अखंड, तुटत नाही आणि काही होत नाही आणि पांढरा शुभ्र दिसतो.
हे पहा, गरम गरमच टाकायचं आहे, म्हणजे ती त्यात मुरला जातो त्या वाफेवर छान मसाला आणि भात एकदम छान मुरतं एकत्र आणि छान टेस्ट येते त्याला. तवा ठेवलाय गरम करायला, मस्त असं तापून दिलाय आणि त्याच्यावर ठेवते हे पातेलं बिर्याणीचं. हे पहा, तवा ठेवण्याचं कारण असं की वाफ छान येते आणि भात खाली लागत नाही. आणि त्याच्यावर टाकते कडकडीत गरम केलेलं असं तूप, मस्तपैकी चारही बाजूने सगळीकडे फिरवून टाकायचं, चांगलं उकळून द्यायचं, म्हणजे कच्चापणा वास येत नाही तुपाचा. असं तुमच्या आवडीनुसार टाका सगळीकडून फिरवून आणि गरम करून टाका. आणि मस्त असा जिलेबीचा कलर टाकते. केसर संपल्यामुळं मी जिलेबीचा कलर टाकते, तुम्ही केसरचं पाणी टाकू शकता दुधात हे करून. आणि मस्त ठेवूया आता 10 मिनटं झाकण. झाकण खोलून पाहायचं नाही, वरून ठेवते मस्तपैकी वजनदार असं पोलपट आणि 10 ते 15 मिनिटांनी आपली बिर्याणी तयार असणार आहे. गॅस बारीक करून ठेवलेला आहे. आता आपण 10 ते 15 मिनिटांनी बिर्याणीचं झाकण खोलू. 10-12 मिनिटे झालेले आहेत आपले. आता मी गॅस बंद केला. झाकण काढून बघूया कशी मस्त वाफ निघती. आपली तयार आहे, मस्त खुलली अशी, छान मुरलेली आहे मस्त बिर्याणी. अरे बापरे, भरपूर लोक माझा चॅनल बघतात, खूप असे लोक मैत्रिणी माझा व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बिर्याणी कशी झाली कमेंटमध्ये सांगा.